जय महाराष्ट्र मित्रांनो, मी सौरभ. स्वागत आहे माझ्या TWSI चॅनलवर. या मान्सूनचा पहिला ब्लॉग आहे आणि आम्ही निघालो घाटेश्वर मंदिराकडे. घाटेश्वर मंदिर हे पुण्यापासून फक्त 50 किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर फारसं प्रसिद्ध नाही, पण इथली शांतता, वास्तुशिल्प आणि निसर्ग अनुभवायला एकदम खास आहे. जर तुम्ही एक दिवसाची ट्रिप शोधत असाल ना, तर हे ठिकाण परफेक्ट आहे. मंदिराचं बांधकाम एकदम साधं व पण प्रभावशाली आहे. इथे येताच एक वेगळी शांतता अनुभवायला मिळेल तुम्हाला. आणि मंदिराजवळ असलेली झाडं, तलाव आणि दगडी बांधकाम सगळं मनाला स्पर्श करणार आहे. तर तुम्ही ट्रेकिंग किंवा फोटोशूटसाठी ठिकाण शोधत असाल तर घाटेश्वर मंदिर हे एक छान स्पॉट आहे. गर्दी नाही, गोंधळ नाही, फक्त निसर्ग आणि शांतता. तर मंडळी, हे होतं घाटेश्वर मंदिराचं एक छोटंसं दर्शन आणि आमच्यासोबत काय काय झालं ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोच. रस्ता किती खराब आहे, रस्ता किती चांगला आहे, रस्त्यावरून कसे पडलो आम्ही किंवा आमच्यासोबत काय काय घडलं जाताना, हे तुम्हाला मी पार्ट 1 आणि पार्ट 2 मध्ये सांगणार आहे.
आरामात आरामात.
रस्ता दाखव, रस्ता.
गाडी फसवली आहे दादाने. मुश्किल नहीं, नामुमकिन लग रहा है.
काकांना विचार एकदा. काका, जाईन का मंदिरापर्यंत गाडी?
गाडी खालून नाही जाणार, वरूनच घ्यायला पण तुम्ही खाली करा, खाली.
गाड आहे का समोर?
हा, इतकं इतकं गाळ आहे.
बापरे,
इथून पाठीमागं आता उतरलं, इथून ही गाडी काढल्यानंतर आहे ना, असं उतरता.
हा, मंदिरापर्यंत यायला का रस्ता?
हा, झालंय.
ठीक.
पण फसलो आहे. एक मिनिट थांब. You can see this गाडीची हालत. गाडी फसलेली आहे.
पाय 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 गेला.
<laughs> ए बघ, ए लावला, गेला गेला.
आपण पॅन्टवर
पॅन्ट वर कर, काही कर, गाडी नाही निघणार आहे. सगळे फसलेले आहे. काय करताय तू, काय करताय? जागीच टायर घुमताय. ए माझ्या अंगावर उडताय. शौर्या काय करताय? तिथंच टायर घुमत. ब्रो, गाडी धुवायला टाकावं लागणार आहे आता, ज्या पद्धतीने गाडीची हालत झालेली आहे. ए थांब थांब थांब. ए हो करू मित्रा, गाडी भरवताय तू.
You can wrong decision, wrong decision, wrong decision. Wait bro, wait bro, I am coming.
आता कसं आहे म्हणे, माझ्या रूपमध्ये या लागन थोडंसं, याला ठेवावं लागेल तिथं.
काय म्हणणं आहे तुझं?
तर आम्ही अशा प्रकारे खूप जास्ती चिखलामध्ये बसलेलो आहे,
चिखलामध्ये नाही फसलोय.
गाळामध्ये फसलेलो आहे.
गाड म्हणजे आपण
आणि नेहमीप्रमाणे माझीच ही मस्ती होती इकडे येण्याची.
आता ते मस्ती पूर्ण जिरली आहे असं का वाटत आहे?
माझी अशी मस्ती झालेली, माझे पाय बघू शकता तुम्ही असे भरलेले आहेत.
पाय बघू नका, हे तोडून टाका, हे पाय कापून टाका.
आणि एका ट्रॅव्हलरला आणि एका फिरणाऱ्या माणसाला हे सगळे क्षण सोसावे लागतात. आपण गाडी काढतोय.
आरामात, आला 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 मा ओय, जागेत घुमली गाडी.
आलामात आलामात समोर समोर कॅमेरा, ती काही गरज नाही पकडायची. निघालो. तर अशा प्रकारे आम्ही अचीव केलेला आहे अर्धा पट्टा.
निघालो नाही म्हणू शकत आपण. नाही नाही, लवकरच आपण हे नाही करू, साजरा नाही करू.
आता अजून दोन
एक मिनिट काय
इथं तर होता बी.
त्याला गावात
आणि अशा प्रकारे तुम्ही फक्त रोड नको बघा, तुम्ही वरचा नेचर बघू शकता.
आरामात आरामात आरामात. थांब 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 थांब.
उचल उचल, थांब थांब थांब, हळू घे, हळू घे,
काय नाही ना, चार्जेस सटकला.
दाबून घे, दाबून घे मयूर.
हळूहळू ये इथपर्यंत घे, कुठं टाकली जीएसबी टाकली.
नाही, काय नाही होत, काय नाही होत.
अरे काय नाही होत, महादेव अशाच जागेवर जाते.
हा, काय नाही होत, चला.
चल भाऊ चल,
अरे याचीच मजा आहे, काय नाही होत.
स्ट्रगल नाही करू.
चलो हॅलो हॅलो चलो. हे पाहू शकता, माझ्या आम्ही मदत केली आणि आम्हाला सॅटिस्फॅक्शन मिळालं.
कॅमेरा सुरू आहे का?
कॅमेरा सुरूच आहे.
तुम्ही परत सुरू केलेला आहे म्हणजे असं वाटतंय मला.
आरामात चालवशील तर.
ठीक आहे, ठीक आहे, थांब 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 थांब. इकडं मित्रांनो, आम्ही घाटेश्वर मंदिरात आलो होतो. इथे भरपूर प्रमाणात पाऊस सुरू आहे आणि तुम्ही बघू शकता, मी दाखवतो तुम्हाला रोड आमचा, की या रोडवर आम्ही पडलेलो होतो. आणि आमच्याकडे आत्ता जस्ट न्यू घेतलेली गाडी आहे, म्हणजे इथे खूप स्लिपरी आहे, तर प्रत्येक गाड्या पडत आहे. बघा ताई पण हळूहळू येत आहे. तर त्याच्यामुळे गाडी पडलेली होती आमची. आणि आमच्याकडे FZX गाडी आहे आणि FZX गाडी पडल्यानंतर आमचा सगळ्यात पहिले स्टँड तुटला, गिअर वाकडा झालेला होता, ठीक आहे, पण आणि स्प्रिंग वगैरे सगळं तुटलेलं होतं. तर त्याच्यानंतर सेन्सर पण तुटलेला आहे, गाडी फक्त सुरू होत होती.
सेन्सर
तर यात आम्ही एक म्हणजे असं टेक्नॉलॉजी म्हणता येईल किंवा काही, आता सगळ्यांनाच माहीत असलेली गोष्ट, तुम्ही पण हेच करा कधी काही झालं तर. तर आम्ही फक्त सेन्सर तोडलेला आहे आणि ते दोन वायर जोडलेले होते असे, ठीक आहे, बस 2 वायर जोडलेले आहेत आणि गाडी सुरू झालेली आहे.
बायपास केलं.
आता गाडी समोर पण चाललेली आहे. त्या दादांनी मदत केली आपल्याला, ARK restaurant म्हणून त्यांनी, आणि दादांचीच गाडी आहे. आता बघू काय काय क्लेम होते काय नाही. तर अशा प्रकारे आमचे लागलेले होते आणि भरपूर प्रमाणात पाऊस सुरू आहे. आणि आम्ही यार
ती जिरली नाही आहे, गाडी चालू झाली अशा प्रकारे आणि आपला प्रवास परत सुगत चालू होणार आहे.
सेन्सर वायर दाखव, सेन्सर वायर
मी तुम्हाला समोर
नाही, सेन्सर वायर दाखव मला. एक काम कर, तू पायी पायी येते ना, हेल्मेट पकड माझा.
सेन्सर वायरची नाव the जुगाड is पन्नीने बांधा. आरामात जा. यस, now फिर से गाड़ी स्टार्ट होने के बाद हमने स्टार्ट किया, थोड़ा जुगाड़ करने के बाद आपने देखा ही होगा. Now again the same.
आणि आमचा एकच मित्र कामात आला आहे फक्त, अनिकेत डोरले, जो नेहमीप्रमाणे आमच्या कामात येतो. काही ऑटोमोबाईलचे काही कामं असतो.
हा, यूट्यूबवर दोन व्हिडिओ पाहून भावानं जे सोल्युशन सांगितलं आम्हाला, आम्ही डायरेक्ट खुश झालो.
हां,
ठीक आहे, सेन्सर तोडून आम्ही डायरेक्ट बायपास करता परत सिच्युएशन झाली होती दोस्तो, पण ठीक आहे, ओके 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 होऊन
एक काम कर मयूर, तो वायर ना अंदर टाकणार, पाहायला लागत आहे, थोडी दाबत्या वायर.
वायर बाहेर येत आहे.
हां
एक मिनिट थांबा, बंद करा.
हां, इकडून टाक असा, नाही नाही अंदरून बाहेर काढ ना. हां ठीक आहे, चालते रे.
पाहून घेऊ शकता ना, पूर्ण पडलेलं दाखवलं तुम्हाला, लागलेलं.
मी भरला हो का, मी भरला हो का?
हो, आरामात एकदम
असं म्हणतात ते की महादेव लवकरात लवकर दर्शन देत नाही, ते आज आम्हाला खरंच वाटत आहे. पाऊस कंटिन्यू सुरू आहे आणि थोडा आम्ही गाडी स्लिप झाली होती, त्याच्यामुळे आम्हाला थोडा एक प्रसंग घडला आमच्यासोबत. पण आम्ही तरी मंदिरात चाललो आहे. घाटेश्वर मंदिर हे पुण्यापासनं 60 किलोमीटरवर आहे, म्हणजे आमच्या फ्लॅटपासनं तर 60 किलोमीटर आहे कसब्यापासनं. तर तुम्ही याल तेव्हा तुम्ही हळूहळू या, कारण रस्ता खूप स्लिपरी आहे. कमीत कमी 7 ते 8 किलोमीटरचा पॅच आहे आणि थोडा स्लिपरी आहे. आता पाऊस वाढलेला आहे, तुम्ही बघू शकता. हार नाही मानेंगे पर आज
जब तक तोडेंगे नाही तब तक तोडेंगे नाही. पाऊस खूप जोरात झाला वाढलेला आहे. समोरच्या दोन स्कूटी तुम्ही बघू शकता फसलेल्या आहेत,
नाही फसलेला नाही, हळूहळू चाललंय.
फसलेल्या नाही आहे.
आणि अशा कठीण प्रसंगातूनच आपल्याला आयुष्यातला एक्सपिरियन्स येत जातो.
आयुष्याचा एक्सपिरियन्स सांगता सांगता आयुष्य आता धोक्यात घालत आहे भाऊ.
धोक्यात नाही घालत, रस्ता थोडा खराब आहे. माझे बाबा नेहमी म्हणतात मला की जोपर्यंत ध्येय भेटत नाही आणि मिळवत नाही तोपर्यंत हार मानायची नाही. तर तोच शब्द लक्षात ठेवून आम्ही,
एक पॉइंट ऑफ मुवमेंट आला होता, आम्हाला वाटलं होतं आम्हाला गाडी सोडून जावं लागेल इथूनच.
पण शेवटी ते म्हणतात मित्र कामात येतात, तर मित्र कामात आला आमचा अनिकेत डोरले. मयूर थोडा कॅमेरा खाली घे, वर नको घेऊ. हां ठीक आहे.
काही दिसत तर नाही भाऊ त्या. हा,
सध्या आम्ही असं वाटतं आम्हाला रस्ता विसरलेलो आहे आणि खूप जोरात पाऊस चालू आहे इथे. किती दूर आहे इथून? इथून किती लांब आहे? तिकडेच इकडे आलं असं विचार, इकडे आल्यावर सांगतो. तर आमच्या अशा प्रकारे आम्ही पोचलेलो आहे आणि हा रोड आहे त्याचा. तर येताना मित्रांनो भरपूर लक्ष ठेवा तुम्ही. यावर मी पर्सनली बोलतो, एक सिंगल व्हिडिओ बोलतो आणि पर्सनली खाली पण पडतो.
पर्सनली पडतो, पर्सनली खाली पण पडतो.
आम्ही 2 वेळा पडलेलो आहे आज, पण तुम्ही सावकाश या. इथे भाऊ विहीर आहे काहीतरी.
आजा श्याम.
तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि मी काय काय इम्प्रूव्हमेंट करू शकतो या चॅनलवर अजून ते पण नक्कीच सांगा. धन्यवाद.